ते पहिल्यापासून सांगतात ते मग सिजर करायचं असतं म्हणून.
एवढं काय घाबरायचं? बरं एक काम कर, वहिनी आल्या ना वहिनीला इच्छा जाऊ, तुझ्या मनात शांती आहे की. राम राम मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कसे आहात? तुम्ही तर मजेतच असाल. बाकी आता कुठे चाललो आपण?
कोमल ताईकडं.
हो का? पण काही काही घ्यायचं नाही का त्यांना?
ते आता नाही, नंतर नेणार आहे दादा.
डब्बा गिब्बा काही? कसं काय? हो का?
बाळासाठी काहीतरी आणायचं पण सध्या नाही.
रोहिणीची खूप इच्छा होती की हे बघा आज रोहिणीने साडी घातली. हे बघा, असंच व्यवस्थित राह उभा.
व्यवस्थितच आहे ना हो. तर काय
हां, मग असं रोज साडी घालायला काय होतं?
अहो नाही होत ॲडजस्ट, साडी घातलं पोटाला हे होतो, त्रास होतो.
रोहिणीला 2 दिवसापासून जायचं. हा
काय जायला टाइमच भेटायला नाही तुम्हाला, काय करू?
चला जमा, चला मित्रांनो, जातो आम्ही तिकडे, भेटतो.
हा.
थोडा आत्याचा व्हिडिओ घेऊ. नमस्कार आत्या, कसं काय मजेत आहे का?
नमस्कार. हो.
काय पेरलं वावरा घेऊ राहत?
वावरात काय सोयाबीन आहे बा, सर चिपट्या झालं.
हो का? हो का?
काय खरं नाही सोयाबीनचं यंदा.
तुम्ही म्हणले होते बरोबर येईन, वहिनी प्रेग्नेंट झाल्यावर बरोबर आले तुम्ही टायमा.
हम्म. हा बरोबर आहे.
जवानाला पक्की आहे मी आत्या.
यास लागत होता ना मग.
हा,
मग तिला यास लागते.
बाकी जेवण घेऊन केलं तुम्ही?
हो.
हो का? फायनली आपण आलेलो आहे बघा.
इथंच आहे काय?
या.
आईंच्या कुठे गेल्या?
घरी.
आणि परी
कश कोणाला होत?
रिक्षा.
आई, आजी रिक्षात आत्ता मी म्हणलं.
कधी?
ते बरोबर आम्ही म्हणलं
देवा,
मी काय म्हणलं आताच.
हे रस्ताच ओलांडला असेल त्यांनी फक्त.
रिक्षा आत्ता गेले आत्ता.
मी वाटलं परीला भेटन.
मला सोबत घेऊन जायसाठी हे झालं.
बघ तुला बघायचं तुला बाळ बघ.
बाळा, काकू आली बाई
तिला बाहेर काढ.
काकू आली बाळाची.
बाळा सुट्ट्या अजून, बाळा कधी कळणार आहे?
कळलं ना मग? बघ बरं, बघ बरं, आता समजायचं रडली ना.
आताच नाही परी इतकं झाले.
मग वहिनी तब्येत व्यवस्थित आहे का?
हा, उद्या सुट्टी ना.
रोहिणी तब्येत व्यवस्थित आहे का तुमची? यावेळेस लवकर सुट्टी दिली मग.
उद्या सुट्टी होणार आहे ना. हा, 4 दिवस ठेवते, चौथ्या दिवशी सुट्टी देते.
मागच्या टायमाला 4 दिवस ठुलतं का?
नाही, 5 दिवस.
तेच म्हणालो मग. ते लाल कसं काय झालं त्याच्यात?
तिने नका हे केले हात.
ते लाल कसं काय झालं?
नका ओरडू तिने.
अच्छा,
आता काढता येणार नाही, काहीच करता येणार.
नख नाही काढता येत.
ते मला त्या दिवशीपासून म्हणायली चला चला, पण माझ्याकडे टाइमच नाही.
हा मग बरं झालं. आम्ही म्हणलं आता रोहिणीला काय घरी गेल्यावर बघा.
मी म्हटलं त्या दिवशी मी जाऊन आलो,
आम्ही आता तेच बोलत होतो, तुझाच विषय बोलत होतो. म्हणलं आता रोहिणीला घरी गेल्यावरच चान्स आहे आता बघायला.
म्हणलं आता उद्या सुट्टी होणार आहे, आज जाऊन येऊ.
तिचं नाक पडून काय
नाक तिच्या पप्पावर आहे, नाक वर आहे, परिवाणी नाही.
परीचं नाक, परीचं नाक,
परीच नाक भारी आहे. परीच नाक भारी आहे.
परीचं नाक वेगळं, याचं
तिचं नाक वर आहे, पप्पावर.
अय
या बाळाचं नाक वेगळं. व्यवस्थित आहे का? चांगलं आहे का बाळ?
चांगलं आहे.
मम्मीवर आहे.
नाही ग,
काकाच्या पहिले काकीनेच घेतलंय त्याला.
हो मम्मीवर आहे.
काकाला घेताच येत नाही.
ती परत घेतल्यावर मान घेऊन इकडं तिकडं झाली.
मम्मीवर आहे.
सरळच मान ठेवणं पडते ना.
हा
पण मी काय म्हणतो, या दोघी आहे का काम त्याला, ही दोघी आहे का सारख्याच दिसणार
हा, परी अशीच दिसायची ना.
आहे का? हा,
मी नाही बघितली
परी एवढीच होती.
तू बघायला का नाही आली तू?
नाही, एवढीच आहे. परी उंच होती, ही बुट्टी.
परी उंच होती.
परी उंच लांबलच होती.
परीची आई आत्तेवाणी, पप्पानी आत्तेवर आहे.
हा,
आणि या बाळाचं काय नाही.
ती आईवर आहे आई.
बाळ शांत झोपलं, मस्त वाटलं. रडल्यावर काय होतं देवाला
रात्री चांगलं.
लागल्यावरच
सेप आणले का आपण?
नाही हो लक्षात आणतात जाऊ.
कशाला आता कशी ती तिथे
आणतो मी, थांब. चिक्कू आणतो ना,
शेप नाही.
शेप आता घरी पाठवले आम्ही.
चिक्कू, चिक्कू आणतो ना.
आता घरी, आता घरी पडली, आता घरी.
चिक्कू जमते ना खायला वहिनी?
काय माहिती बाबा, काय लक्ष.
चिक्कू आणतो ना.
खोकला खोकला बिकला येईल म्हणून शेप आता
शेप आता घरी पाठवले. खात खोकला येईल म्हणून खात.
डॉक्टरांना नाही सांगितलं का?
हिच्या मम्मीने आणलेले आता घरी पाठवल्या.
अच्छा,
जाऊ दे, घरी गेल्यावर साबण घ्या, लाडू घ्या, लाडूसाठी.
घरी गेल्यावर सांग.
हा
चला मित्रांनो, बघितलं तुम्ही आता.
काकाला घेऊ दे ना बाळाला.
काका येतो घ्यायला बघू.
घेतो घेतो.
काकाला सांगते ना मी घ्यायला बघ.
तेच म्हणलं काका ट्राय करते का.
काकीनेच घेतलं बाळा.
आता ती माझ्याकडेच राहणार आहे घरी पण.
येतो घ्यायला, येतो का?
काकाच्या पहिले काकीनेच घेतलंय बाळाला. गाणं लावून टाका त्याच्यावर.
घाबरती.
परीसारखी देत नाही एवढं होय. नाही, सगळ्यात आधी आईने घेतलं, मग पप्पाने घेतलं, मग मी घेतलं.
आजी नमस्कार,
का बा का भात केला माय कच्चा सारा.
काय आलं?
तुम्ही कधी आले?
पाणी कमी झालं, ऊन झालं.
आता तुम्ही गेले ना मी आलो.
आता इकडे बसता का?
ते भात तसाच होत असते.
काय आई आलती का इकडे? आता मेन विषय काय झाला, आम्ही तिथे गेलो आणि आई इकडे आली.
हा,
तिथं गेलो, इकडे आली. आता आम्ही इथं आलो, आई तिकडे गेली.
मग तुम्ही स्वयंपाक करून बाई आली तर मग स्वयंपाक करून
स्वयंपाक घेऊन गेली ना.
डब्बा घेऊन गेली का?
मग का
ओम आला ना तिथं डबा
जी बरं, इकडे जरासं बस.
अन तुम्ही आला तर ओम होता का मग? आता आला ओम.
तुम्ही गेले
हो का?
कुठे आला दवाखान्यात?
बस.
मग काय म्हणता?
काय बापा बाई, काय म्हणलं तू?
काय काय म्हणले तुम्ही?
ते काय म्हणले तुम्हाला?
ते शिंदे हॉस्पिटल बाल रुग्णालय.
हां, ते बन कुठे नेलं मला लहान तिकडं.
ते शिवाजी पुतळा ना?
हो, तिकडं
मी म्हणलं ना मग.
मग
तिकडून नेलं, 30 रुपये दिले. आणि बाई मग तिथं उतरली, मग विचारलं, ते म्हणे इथं नाही म्हणे, ते म्हणे लेकरा दवाखाना तिकडे म्हणे.
हा हा,
मग
मग तुम्हाला तेच म्हणले मी, सांगा पूर्ण नाव, मग तुम्हाला बरोबर नेलं असं डॉक्टर.
मग तिथून आली मा पायी पायी.
काल घरी आल्याबरोबर सांगितलं नाही की दोन शिंदे हॉस्पिटल आहे म्हणून.
मी तुम्हाला जाताना म्हणले नाही आधी दोन शिंदे
हो.
बरं
हॉस्पिटल म्हणून.
बरं रोहिणी, बघितलं का तू बाळ?
हो.
कसं वाटलं तुला भेटून?
मस्त.
हो का? मग आजी
मस्त मस्त आहे बाळ,
आणि असं काऊन मान खाली टाकल तू?
बाळ मस्त आहे ना.
काही नाही.
काय होईल तुला?
काही नाही.
मग
बाळ बी चांगली.
घाबरली आजी थोडी ती,
काऊन
विचार तिला.
काऊन कशाला कशाला घाबरली?
काऊन? वरती बघ ना, वरती तर बघ, वरती बघ,
कशाला हं? कशाला घाबरली सांग
वरती तर बघ ना.
आता.
कशाला घाबरली सांगते का? हा रोहिणी जरसं सांग ना, काऊन घाबरली?
आता हा पाय बाळाचं काही नाही भाऊ,
वरती बघ, वरती बघ, काऊन घाबरली असं? काऊन घाबरली?
ते कोणाला ते त्याच्यामुळं
काय जोरान बोलतो.
शिजर झालं.
शिजर झाली म्हणून.
हो का? त्याला घाबरायली का तू? त्याला काय घाबरायचं? हा, जे सगळ्या लेडीजचं होतं ते सगळ्याचंच होतं.
आलो म्हणा तर घरी येऊन जायचं, माहिती नाही व्हायचं.
पाय ऐक आता
हां,
मनीषा घरीच झाली बापा.
बघा,
मनीषा घरून येत आहे.
ऐक पर्याय पाय आता,
फक्त तुझ्या जीवावर तू सूस
पर्याय पाय आता.
कोणते बापा?
बघितले पर्याय?
पोटभर खात जाय.
मनीषा ते घरी झाली डिलिव्हरी हिची, मनीषाची.
हां, पोटभर खात जाय,
व्यवस्थित जेवण करायला पाहिजे.
पोटभर तिला म्हणते पोटभर जेवत जाय आणि काम कणकण करी जाय.
जेवण आहे ना. हो ना.
दणदण मस्त चलू नको दणदण, पण काम करीत राहिली तू, तुला भारी नाही जायचं बा.
हा
हां, पोटभर खाय बा, आपण हे सांगतो.
हा,
जेवण करायचं पोटभर.
आणि ते आणि हापा भाऊ हापा, आणि एक मी सांगते पोराचं
पहिले व्हायचं का आजी सिजर गिजर? आत्या पहिले व्हायचं?
पहिले काय बापा, काय सांगा आता, पहिले माहीत झालं, माहीत झालं शिजर.
भाऊ, आता आपण आशा केली.
तुमचं झालं का? मग व्हायचं, मग व्हायचं. तुमचं झालं म्हणलं होतं. हो आजी, तुमच्या टायमाला बी होत होतं आहे ना?
हो, ते देवाच्या देवाच्या हाती नाही होत, झालं तर होऊ दे मग सारं जगच.
हम्म.
आपलं म्हणणं आहे नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे.
होईल ना नॉर्मल.
होय. आणि ते हा पोरगून पोरगी आपल्या हात.
जसं सोसायला लागते मग.
ती बघा चिंतेत पडली.
जीवावर बी सोसा लागते जरसं.
तू काहून एवढं लगे एवढं कशाला मानावर घेतो
आता आपण का
एवढं काय टेन्शन घेतात आतापासून, अजून तर लय 12 नद्या लोटाच्या.
तू? मी तेच बोलवलं तिला.
मग काय टेन्शन घ्यायचं? तिथं नॉर्मल बाय आहे का काय?
हा, ती बळजबरी थोडी करते शिजा.
नाही नाही, बळजबरी नाही करत.
मग तेवढं काय घाबरायचं?
ते पहिल्यापासून सांगते ते मग सिजर करायचं असलं तर.
बरं एक काम कर, वहिनी आला ना वहिनीला इच्छा जाऊ, तुझ्या मनात शांती आहे की नाही?
हो.
बाकी बाळ गिळ एकदम मस्त आहे आता.
हा.
मग त्या
बाळ मस्त आहे, पण फक्त आपल्या हातचं पोरगण पोरगी नाही. आपण काय म्हणून पोरगं हां, ते हातचं नाही बाबा, आपल्या सारं हातचं आहे.
हा आता कशा बोलला तुम्ही? जे देवान दिलं ते घ्यायचं, स्वीकारायचं बस.
आणि आपा तो घडणार तो होईल आणि लोटणार बी तोच आहे, पण स्वसा लागते.
हा हा.
तीच लोटते पण स्वसा लागते. आता काय निघले बाबा, ते ऑपरेशन निघले. बाई आला जाऊन पडायचं, पैसे द्या आला लेकरू काय
आणि आता सातव्याच महिन्यात डिलिव्हरी होईल, पहिले नव्हती होत ना?
सातव्या
हे
होती ना काही काही डिलिव्हरी
नाही नाही नाही,
एखादीस होते होते.
होती ना? मग
सात्या महिन्यात नाही बाबा.
अरे होत्या होत्या म्हणालो मी असं नाही म्हणालो करायची.
होते, सातारी मथारी होते आता
हे पोरगं सात्या महिन्यात होईल.
हा, मग त्याला ICU मध्ये ठेवणं पडतं. म्हणजे जेवढं आईच्या पोटात त्याला भेटतं ना पोषण, आत्या जेवढं आईच्या पोटात जेवढं
ते स्वयंपाक नेला ना डबा.
आई नाही तो आता.
पोषण भेटतं ना तेवढं असं बाहेरच्या काचात नाही भेटत.
हो.
हेट
नाही.
हा,
तुम्हाला तुम्ही चालत राहता.
हा. नाही हो, मी राहते ना. नेऊन घालता का रे मला आजच्या दिवस
कुठं कुठं?
तर चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.
जेवण?
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रोहिणी, तोपर्यंत हा
बाय.
Bye bye.
काय आत्या,
कोणासाठी?
काय लागले?
तुले तू काय आणून राहिली?
मी आणणार होते, म्हणतो ते आईला आणायचे, पण आई नको म्हणले.
काय काय का?
आई म्हणल्या 12वीला आण, 12 दिवसाला.
कपडे पाचवीच दिवशी कपडे.
ते आता तिची मम्मीने आणले म्हणे, नाही म्हणले.
एक दिवस असतो ना ते.
आणि मला सांगा आत्या, त्या बाळाला काय आपले ते कानातले गिनातले किती किती दिवसाला करत असते?
ते कधी बी 12 दिवस झाले की.
बारसं झाल्यावर ना?
12 दिवस झाले कोणी आणते.
अच्छा. आणि आपल्याला ते आता ते बेबी welcome करायचं बरं आपल्याला.
बेबी welcome.
हा, मला नाही आलं तर तुला आहे की नाही?
ते काय मला येतं, केवढं सोपं आहे.
करायचं ना मग.
फुलं आणले सगळीकडे टाकून दिले होतं ना.
आता उद्या तर ते बघू आपण, आणून घेऊ ते काय काय लागतं. निघायचं का मग? तर आता आपण थोडं एखादं किलो सेब गिब घेऊ वाटलंस.
लवकर जा लवकर.
जमते खायला?
शेप नाही जमत तिला, चिक्कू नाही.
चिक्कू का? आणि नारळाचं पाणी?
हो शेप नारळाचं पाणी नाही जमत, शेपनं खोकला येते बरं.
सेब ना का?
चिक्कू नाही, चिक्कू.
चिक्कू जमते का?
हो.
ठीक आहे. आणि जाता जाता हिच्या घरी, हिच्या आईच्या घरा कोणी यायची तर आम्हाला येतो मग.
चिक्कू घेऊन जा.
एक चक्कर मारू तिकडं बी.
हम्म.
आणलं नाही मला आज पाठवतो म्हणलं.
नाही तर मी त्यांना सांगितलं होतं ना की आता वहिनीची कधी पण डिलिव्हरी तयार का, आता तिला पाठवतो ते 1-2 दिवसात.
हो.
वहिनी आले इकडे तर मग पाहू, आहे की नाही?
हो.
नाही थोडी म्हणलं आपण काय काय अडचण नाही. आता घरी एकटी स्वयंपाक करायला कोणी होतं का? काम करणंच पडतं रोहिणी. आणि एक आता सोड, वहिनी जागी तू असली असती तर वहिनी नसतं केलं काम,
मग
हम्म. मी थोडी म्हणलं जायचं म्हणून मग.
करावंच लागते.
आहे की नाही?
एकमेकाचं करायला काय झालं?
हा, ती बारी बारी ना असतं ते.
आणि घरात का तुम्ही लय मोठ्या जणी आहे का?
हा,
दोघीच जावा, एक सासू.
तेच बोला.
ते पोरीले पाहिन का ते लेकराले पाहिन का त्याचं शिजर झालेल्या बाईचं करण, काय करण का माणसाला भाकरी then करून पाणी टाका लागते, हातात चहा द्या लागते सातके.
बरोबर.
तरी तुम्ही ते आलं म्हणून बरं झालं.
मग
बरं चल मग,
हम्म.
उठा, चला आता चालता का तुम्ही?
नाही, मी नाही जाऊन आली मी. आता संध्याकाळी जातो मी झोपायला तिच्याजवळ.
किती वाजता?
संध्याकाळी जाईन ना तिच्याजवळ झोपायला मी.
9 वाजता.
हो.
ठीक आहे, मी सोडून वाटलंच तुम्हाला.
हो.
चला.